समजून घ्यायला पाहिजे कोणी. अरे हे लोक गोंधळ करून राहिले, पोलीस लोक गोंधळ, पोलीस लोकांचा गोंधळ आहे सर्व.
काका, नेमकं झालं काय तुम्हाला? काय काय झालं, काय झालं इथं?
काही नाही, यांनी 10-10 20-20 मुली बाहेर काढायला पाहिजे.
बर.
सर्वांना 11 ते 12 वाजतापासून बसून ठेवलेल्या, रात्रभर बसलेल्या मुली यांनी स्वतः 10-10 20-20 काढायला पाहिजे.
बर.
तर यांना उमेदवार सुद्धा म्हणजे मुलींना सांभाळणं कठीण जाऊन राहिलं पोलीस लोकांना.
म्हणजे मुली तिथं 3 वाजल्यापासून बसलोय
तर मुली कंपाऊंडवर कुदून सण्याने पळून राहिल्या, काही जखमी जखमी होऊन राहिल्या.
आणि 5 वाजता आलेल्या मुली या गेटनं डायरेक्ट आतमध्ये एंट्री करून राहिल्या
बर.
याच्यावर यांची निगराणीच नाही.
ओके. ते गेटचा कटडा मोडून पलीकडे लोक गेले का, मुलं मुली?
आणि वरून पालकांना दोषी ठरवित्या.
हो हो हो, यांचा सांभाळच नाही पोलीस लोकांचा काही.
बर बर.
यांचं नियोजन काही नाही, पालकांना दोषी ठरवितं फक्त.
आणि पालक सर्व बाहेर रोडला, पालकांचा दोष कोणताच नाही.
हम्म, हम्म. बर.
मग कमीत कमी उमेदवाराला सांभाळायचं काम त्यांचं आहे.
बर. काही मुलींना दुखापत झाली का त्या गेटवर उड्या मारताना?
बऱ्याचशा मुलींना दुखापत झाली आहे, बऱ्याचशा मुली पडल्या आहे.
बर. बर.
त्याच्यावर नियोजन कोण करणार?
मग तुमचं काय म्हणणं आहे, हे कशामुळे झालं हे?
पोलीस लोकांमुळे झालंय.
पण का, कशामुळे त्यांच्या?
पोलीस लोकांचं नियोजन कोणत्याच प्रकारचं नाही.
नियोजन शून्य कारभार.
15 ते 20 मुलींचा ग्रुप राहतो, 15 ते 20 मुलींचा ग्रुप त्यांनी उठवायला पाहिजे, आवाज द्यायला पाहिजे. परिपूर्ण डॉक्युमेंट जमा करून डॉक्युमेंट्स नुसार त्यांना मुलींना बाहेर काढायला पाहिजे. तर यांनी काय नाही, 10-10 20-20 उठता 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 काही मुली ओरडल्या असेल का आम्ही पहिले आलोय बा, त्याच्यामुळे तो गोंधळ झालाय.
महत्वाची गोष्ट काय झाली यात, बाकीचं काय असो, त्यांनी काय केलेलं आहे, जे रात्रीपासून मुली आल्या, जे रात्रीपासून मुली आल्या ना, त्या मुली साईडला बसवल्या
पोलीस लोकांचं कोणतंच नियोजन नाही.
बर.
आणि पाठीमागून जे आले त्या लेट मुली त्या गेटच्या समोर
या गेटला सोडलं.
सर्व सर्व पवार साहेबांचं हे आहे.
बसवल्या. आणि उठवताना काय केलं, सुरुवातीला जे आलेल्या होत्या त्यांना तसंच बसवलं आणि चालू करताना आत घेताना त्यांनी लेट आलेल्या मुलीपासून सुरुवात केली.
हम्म. बर. बर.
लेट आलेल्या मुलीपासून सुरुवात केल्यामुळं पाठीमागल्या मुली रात्री जे आलेल्या होत्या वेटिंगला बसलेल्या अशा नंबरला, त्या मुली गोंधळ करू लागल्या आणि गोंधळ करता करता मग यांनी ती थांबवायला पाहिजे होतं.
हम्म. हम्म. बर.
त्यांनी त्यांची त्यांची भूमिका स्पष्ट अशी केली की ते लेटच्याच मुली आत पाठवत सुटले आणि ती पाठीमागल्या मुली गोंधळ करत पुढं आल्या.
बर. हम्म.
असं एकामेकाच्या मुळे सगळ्याची मानसिकता अशी झाली की आपण सगळीच जाऊया म्हणून ती बॅरिकेड मोडून आत सगळी गेलेली आहे ती.
बर. ठीक.
आणि गोंधळ व्हायला कारण फक्त एकच आहे, त्यांनी लेट मुली सुरुवातीला घेतली त्या.
बर काका. हम्म. ओके ओके. काका, ही भरती नेमकं कसली आहे आणि नेमकं भरती कसली आहे ही? पोलीस भरती, कारागृह पोलीस भरती.
कारागृहाची कारागृहाची
ओके ओके. त्यांचा रिपोर्टिंग टाइम काय होता? रिपोर्टिंग टाइम काय होता मुलींचा?
5 वाजता.
5 वाजताचा.
बर बर.
त्यांनी 11 वाजतापासून मुली आतमध्ये घेतल्या, आतमध्ये घ्यायलाच नको. मग यांचं जर नियोजन आहे नाही तर मुली आतमध्ये घ्यायलाच नको.
हम्म, हम्म,
मग आतमध्ये घेतलेल्या मुलींवर नियोजन करणं यांचं काम आहे का?
हम्म.
कोणत्या मुली पहिले आल्या, कोणत्या मुली लेट आल्या, त्या प्रकारे मुलींना काढणे.
हम्म. ओके.
लेटवाल्या मुलींना नंतर काढणे, हे यांचं नियोजन नाही.
ओके.
आणि पवार साहेबांचं निव्वळ चुकलेलं आहे.
पवार साहेब म्हणजे कोण आहेत ते?
ते नियोजक आहे.
ओके.
पोलिसांची अपुरी व्यवस्था असल्यामुळे सर्व गोंधळ झाला आणि बऱ्याचशा मुली पडल्या, घावेल झाल्या.
मी बघितलं तिथे आता शूज वगैरे खाली पडलेत.
हो, मी बघितलं ना.